shrimadbhagavada mahapuranam अध्याय चौदावा स्कंद तिसरा दितीची गर्भधारणा. शुकदेव म्हणाले, राजन, विशिष्ट हेतूने वराह बनलेल्या श्रीहरीची मैत्रेयांच्या तोंडून कथा ऐकूनही भक्तीचे व्रत धारण केलेल्या विदुराची पूर्ण तृप्ती झाली नाही. म्हणून त्याने हात जोडून पुन्हा विचारले. विदुर म्हणाला, मुनिवर, आम्ही आपल्याकडून ऐकले की आदिदैत्य हिरण्याक्षाला भगवान यज्ञमूर्तीनेच मारले. ब्राह्मण, ज्यावेळी भगवान सहजपणे पृथ्वीला आपल्या दाढेवर ठेवून वर काढीत होतो, त्यावेळी त्याचे आणि दैत्यराज हिरण्याक्षाचे युद्ध कशासाठी झाले? मैत्रेय म्हणाले, विदुरा, तुझा प्रश्न मोठा सुंदर आहे, कारण तू श्रीहरीच्या अवतारकथांसंबंधीच विचारीत आहे. या कथा मनुष्याचे मृत्युपाश तोडणाऱ्या आहेत. पहा ना, उत्तानपादाचा पुत्र ध्रुव हा लहानपणीच श्रीनारदांनी सांगितलेल्या हरिकथेच्या प्रभावाने मृत्यूच्या डोक्यावर पाय ठेवून भगवंताच्या परमपदावर आरूढ झाला होता. पूर्वी एकदा देवांनी प्रश्न विचारल्यावरून श्रीब्रह्मदेवांनी त्यांना हाच इतिहास सांगितलेला की मी ऐकला आहे. विदुरा, एकदा दक्षाची मुलगी दिती हिने पुत्रप्राप्तीच्या इच्छेने कामातुर होऊन तिन्हीसांजेच्या वेळीस आपले पती मरीचिनंदन कश्यपाच्या सहवासाची कामना केली. त्यावेळी कश्यप अग्नी हीच जिव्हा असलेला भगवान यज्ञपतींना पायसाच्या आहुती देऊन सूर्यास्ताच्या वेळी अग्निशाळेत ध्यानस्थ बसले होते. दिती म्हणाली, अहो विद्वन्, उन्मत्त झालेला हत्ती जसा केळीचे झाड चुरगळून टाकतो, त्याचप्रमाणे हा धनुर्धर कामदेव अबला असलेल्या मला जबरदस्तीने तुमच्यासाठीच बेचैन करीत आहे. आपल्या पुत्रवती सवतीचे सुख पाहून मी ईर्ष्येने जळत आहे. म्हणून आपण माझ्यावर कृपा करा. आपले कल्याण असो. ज्याच्या गर्भातून आपल्यासारखा पती पुत्ररूपाने जन्म घेतो, त्याच स्त्रिया आपल्या पतीपासून सन्मानित समजल्या जातात. त्यांचे सुयश जगात सगळीकडे पसरते. आपले वडील प्रजापती दक्ष यांचे आपल्या मुलावर अतिशय प्रेम होते. एकदा त्यांनी आम्ही सर्वांना स्वतंत्रपणे बोलावून विचारले की आपला पती कोण असावा असे तुम्हास वाटते? ते आपल्या मुलीची काळजी घेणारे होते. म्हणून आपल्या आमच्या भावना जाणून त्यांनी आमच्यापैकी तेरा कन्यांचा गुण आणि स्वभावाला अनुरूप अशा आपल्याशी विवाह लावून दिला. म्हणून हे मंगलमूर्ती, हे कमलनयन, आपण माझी इच्छा पूर्ण करावी. कारण हे महंत, दीनजनांच्या आपल्यासारख्या महापुरुषाकडे जाणे निष्फळ होत नाही. विदुरा, कामाच्या अतिवेगाने दिती अत्यंत बेचैन झाली होती. तिने या रीतीने पुष्कळ प्रकारांनी विनवून कश्यपांना प्रार्थना केली. तेव्हा तिला समजावीत मधुर वाणीने ते म्हणाले, अधीर प्रिये, तुझ्या इच्छेनुसार मी आताच तुझ्या मनासारखे अवश्य करीन. जिच्यामुळे धर्म, अर्थ आणि काम या तिन्हीची सिद्धी होते अशा आपल्या पतीची कामना कोण पूर्ण करणार नाही? ज्याप्रमाणे माणूस जहाजाने महासागर पार करतो, त्याचप्रमाणे गृहस्थाश्रमी दुसऱ्या आश्रमाला आश्रय देत आपल्या आश्रमद्वारा स्वतःही दुःखसमुद्रातून पार होतो. हे मानिना, त्रिविध पुरुषार्थाची इच्छा असणाऱ्या पुरुषाची स्त्री ही अर्ध अंग समजली जाते. तिच्यावर आपल्या गृहस्थाश्रमाचा भार टाकून पुरुष निश्चिंत राहतो. इंद्रियरूप शत्रूंना जिंकणे अन्य आश्रमवासियांना कठीण आहे, परंतु सहजपणे किल्लेदार लुटारूंना सहज आपल्या अधीन करून घेतो. त्याचप्रमाणे आम्ही जिच्या आश्रयाने इंद्रियरूप शत्रूंना सहज जिंकून घेतो. हे गृहस्वामिनी, तुझ्यासारख्या पत्नीच्या उपकारांची परतफेड आम्ही किंवा कोणताही गुणग्राही पुरुष ह्या जन्मात किंबहुना जन्मांतरातही पूर्ण करू शकत नाही. तरीसुद्धा तुझी संतानप्राप्तीची इच्छा मी अवश्य पूर्ण करीन. पण तू एक मुहूर्तभर थांब, ज्यामुळे लोक माझी निंदा करणार नाहीत. ही अत्यंत भयंकर वेळ राक्षसादी भयंकर प्राण्यांची आहे आणि दिसण्यातही भयंकर आहे. यावेळी भगवान भूतनाथाचे भूत, प्रेत इत्यादी गण फिरत असतात. हे साध्वी, या तिन्हीसांजेच्या वेळी भूतभावना भूतपती भगवान शंकर भूत, प्रेत इत्यादी आपल्या गणांना सोबत घेऊन नंदीवर बसून फिरत असतात. स्मशानभूमीतून उडालेल्या वाळवंटीच्या धुळीने धूसर झालेल्या ज्यांच्या जटा देदीप्यमान दिसत आहेत आणि ज्यांनी सुवर्णकांतिमय गोऱ्या शरीराला भस्म लावले आहे, ते तुझे दीर महादेव आपल्या सूर्य, चंद्र आणि अग्निरूप अशा तिन्ही डोळ्यांनी सर्वांना पाहत आहेत. या जगात त्यांना कोण कोणी आपला किंवा परका नाही. कोणी विशेष आदरणीय आहे किंवा कोणी निंदनीय आहे असेही नाही. आम्ही तर अनेक व्रतांचे पालन करून त्यांच्या मायेला जवळ करू इच्छितो की जिचा उपभोग करून तिला त्यांनी दूर लोटले आहे. विवेकी पुरुष अविद्येचे आवरण दूर करण्याच्या इच्छेने ज्याच्या निर्मल चरित्राचे गायन करतात त्यांच्यापेक्षा श्रेष्ठच काय? त्यांच्या बरोबरीचाही कोणी नाही आणि फक्त सत्पुरुषच त्यांच्यापर्यंत पोचू शकतात. एवढे सगळे असूनही ते स्वतः पिशाचासारखे आचरण करतात. माणसाचे शरीर हे कुत्र्याचे खाद्य आहे. जो अविवेकी पुरुष त्याला आत्मा मानून वस्त्र, अलंकार, माळा, चंदन इत्यादींनी सजवतो तो अभागीच. आत्माराम भगवान शंकराच्या आचरणाला त्याचा हेतू न कळल्यामुळे हसतो. ब्रह्मदेवादी लोकपालसुद्धा त्यांनी घालून दिलेल्या धर्ममर्यादांचे पालन करतात. तेच या विश्वाचे अधिष्ठान आहेत आणि ही मायासुद्धा त्यांच्याच आज्ञेचे पालन करते आणि ही मायासुद्धा त्यांच्याच आज्ञेचे पालन करते. असे असूनही ते पिशाचासारखे आचरण करतात. अहो, त्या जगद्व्यापक प्रभूची ही अद्भुत लीला काही समजत नाही. मैत्रेय म्हणाले, पतीने अशा प्रकारे समजल्यानंतरही कामातुर झालेली दितीने वेश्येप्रमाणे निर्लज्ज होऊन ब्रह्मर्षी कश्यपाच्या हात घातला. अशा निंद्य कर्मासाठी आपल्या पत्नीचा हट्ट पाहून कश्यपांनी देवांना नमस्कार केला. एकांतात तिच्याशी समागम केला. नंतर त्यांनी स्नान करून प्राणायाम केला आणि मौन धारण करून विशुद्ध सनातन तेजाचे ध्यान करीत ते गायत्री जप करू लागले. विदुरा, दितीलासुद्धा त्या निंद्य कर्माविषयी लाज वाटू लागली आणि ब्रह्मर्षीच्या जवळ जाऊन खाली मान घालून ती म्हणू लागली. दिती म्हणाली, ब्राह्मण भगवान रुद्रभूताचे स्वामी आहेत. मी त्यांचा अपराध केला आहे. परंतु तू भूतश्रेष्ठ माझा हा गर्भ नष्ट न करोत. भक्त वाञ्छाकल्पतरू, उग्र आणि रुद्ररूप अशा महादेवाला मी नमस्कार करते. ते सत्पुरुषांचे कल्याण करणारे आणि त्यांना दंड न देणारे आहेत, परंतु दुष्टांना मात्र रागाने दंड देणारे आहेत. आम्हा स्त्रियांवर तर शिकारी लोकसुद्धा दया दाखवतात. मग ते सतीपती तर माझे मेहुणे आणि परमकृपाळू आहेत. ते माझ्यावर प्रसन्न होत. मैत्रेय म्हणाले, सायंकालीन संध्यावंदन आदी झाल्यावर प्रजापती कश्यपांनी पाहिले की दिती थरथर कापत आहे आणि आपल्या संतानाच्या लौकिक पारलौकिक उन्नतीसाठीच प्रार्थना करीत आहे. तेव्हा ते तिला म्हणाले. कश्यप म्हणाले, कामवासनेने तुझे चित्त मलिन झाले होते. त्या वेळीही शुभ नव्हती. तू माझे म्हणणे ऐकले नाही. तसेच देवाचीसुद्धा अवहेलना केलीस. हे अमंगल स्त्रिये, तुला दोन अमंगळ अधम पुत्र उत्पन्न होतील. ते वारंवार संपूर्ण लोक आणि लोकपालांना आपल्या अत्याचारांना अत्याचाराने रडवतील. जेव्हा त्यांच्या हातून पुष्कळसे निरपराध आणि दीन प्राणी मारले जाऊ लागतील, स्त्रियांवर अत्याचार होऊ लागतील आणि महात्म्यांना क्रूर केले जाईल. त्यावेळी सर्व लोकांचे रक्षण करणारे भगवान श्री जगदीश्वर क्रुद्ध होऊन अवतार घेतील आणि इंद्राने ज्याप्रमाणे पर्वतांना शासन केले त्याप्रमाणे ते त्यांचा वध करतील. दिती म्हणाली, प्रभो, माझीसुद्धा अशीच इच्छा आहे की जर माझ्या पुत्रांचा वध होणार असेल तर तो साक्षात भगवान चक्रपाणी यांच्या हातूनच होवो. क्रूर ब्राह्मणाच्या शापामुळे होऊ नये. जो जीव ब्राह्मणाच्या शापाने दग्ध झालेला किंवा प्राण्यांना भय उत्पन्न करणारा असतो तो कोणत्याही योनीत गेला तरी त्याच्यावर पापी असणारे जीवसुद्धा दया दाखवीत नाहीत. कश्यप म्हणाले, देवी, तू आपल्या कर्माबद्दल शोक आणि पश्चाताप प्रकट केला आहेस. तुला योग्य काय ते अयोग्य काय याचा बोधही तत्काळ झाला आणि भगवान विष्णू, शंकर आणि माझ्याबद्दल तुला फार आदर आहे. म्हणून तुझ्या एका पुत्राच्या चार पुत्रांपैकी एक असा होईल की सत्पुरुषसुद्धा त्याचा सन्मान करतील आणि त्याचे पवित्र यश भक्तजन भगवंताच्या गुणांसह गातील. ज्याप्रमाणे अशुद्ध सोने वारंवार तापवून शुद्ध केले जाते, त्याप्रमाणे साधुजन त्याच्या स्वभावाचे अनुकरण करण्यासाठी निवारता इत्यादी उपा उपायांनी आपले अंतःकरण शुद्ध करतील. त्याच्या कृपेमुळे त्याच्याच स्वरूपभूत असणारे हे जग आनंदित होते. हे स्वयंप्रकाश भगवानसुद्धा त्यांच्या अनन्य भक्तीने संतुष्ट होतील. तो मुलगा मोठा भागवत, प्रभावशाली आणि महान पुरुषांनाही पूज्य होईल. तसेच वाढलेल्या भक्तिभावाने विशुद्ध आणि भावविभोर झालेल्या अंतःकरणात श्रीभगवंताची स्थापना करून तो देह देहाभिमानाचा त्याग करील. तो विषयात अनासक्त, शीलवान, गुणांचे भांडार तसेच दुसऱ्याच्या समृद्धीत सुख आणि शत्रू असणार नाही. चंद्र जसा ग्रीष्म ऋतूत होणाऱ्या उष्णतेचा दाह नाहीसा करतो, त्याप्रमाणे तो जगाचे दुःख दूर करणारा होईल. जो या विश्वाच्या आत आणि बाहेर व्यापून आहे. आपल्या भक्तांच्या इच्छेनुसार जो रूप प्रगट करतो, लक्ष्मीरूप लावण्यमूर्ती स्त्रीचीही शोभा वाढवितो. तसेच त्याचे मुखकमल झगमगणाऱ्या कुंडलांनी सुशोभित झाले आहे. त्या परमपवित्र कमलनयन श्रीहरीचे तुझ्या नातवाला प्रत्यक्ष दर्शन होईल. मैत्रेय म्हणाले, विदुरा, दितीने जेव्हा असे ऐकले की माझा नातू भगवंताचा भक्त होईल, तेव्हा तिला मोठा आनंद झाला. तसेच आपले मुलगे प्रत्यक्ष श्रीहरीच्या हातून मारले जातील हे ऐकून ती अधिकच प्रसन्न झाली. अध्याय चौदावा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.